रिसोड तहसील कार्यालयावर दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता आदिवासी पारधी समाजाच्या वतीने आरक्षण बचाव मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सदर मोर्चाची सुरुवात रिसोड शहरातील भाजी मंडी येथून होत डॉक्टर आंबेडकर चौक, सिव्हिल लाईन मार्गे तहसील कार्यालय येथे पोहोचली. समाजाच्या शेकडो महिलांसह तरुण, ज्येष्ठ नागरिकांनी हातात फलके घेऊन घोषणा देत तहसील कार्यालय गाठले. मोर्चामध्ये वक्त्यांनी सांगितले की पारधी समाज हा आदिवासी सम असून देखील वारंवार त्यांना आरक्षणातून वंचित ठेवण्याचे षडयंत्र रचले जाते. शिक्षण, नोकरी व सामाजिक क्षेत्रात मागासलेपणा दूर करण्यासाठी आरक्षण अत्यावश्यक असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. मोर्चाच्या शेवटी तहसीलदार अ, प्रतीक्षा तेजनकर यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये हैदराबाद गॅझेटनुसार इतर समाजाचा समावेश होऊ नये. पारधी व आदिवासी समाज परंपरेपासून अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये प्रविष्ट असून शासन व संविधानाने दिलेल्या सुविधांचा लाभ घेत आहे. अलीकडे काही समाज गट यांनी एस टी प्रवर्गात समाविष्ट व्हावा या यासाठी मागणी करत आहे, परंतु अशा प्रकारे इतर समाजांचा समावेश झाल्यास मूळ जमातींना मिळणारे हक्क, संधी व आरक्षण यामध्ये मोठ्या प्रमाणावर अन्याय होईल. त्यामुळे आदिवासी समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक व शासकीय सेवेत होणाऱ्या प्रगतीवर प्रतिकूल परिणाम होईल. म्हणून आपण शासनामार्फत योग्य ती कारवाई करून एस टी प्रवर्गात इतर समाजाचा समावेश न करण्याची विनंती निवेदनात करण्यात आली आहे. सरकारने तातडीने लक्ष घालून पारधी समाजाचे हक्क अबाधित ठेवावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी मोर्चामध्ये पारधी समाज मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदर मोर्चाचे आयोजन मिलिंद मनोहर चव्हाण, जिल्हाध्यक्ष, पारधी विकास परिषद, जिल्हा वाशिम व सहकाऱ्यांनी केले होते. यावेळी मोर्चामध्ये के पवार, पारधी विकास परिषद, मिलिंद मनोहर चव्हाण, पारधी विकास परिषद, धर्मेंद्र लक्ष्मण पवार, राष राणू रायग्राम पवार, कमल पवार, महाकाली पारधी शिक्षण संस्था वाशिम, संदीप लक्ष्मण पवार, सागर लक्ष्मण पवार, दिनेश लक्ष्मण पवार, सचिन लक्ष्मण पवार, वि रवी श्याम भोसले, कोहिनूर संतोष भोसले, सोनाली कैलास पवार, शिवानी धर्मेंद्र पवार, गजानन मिंद्रा पवार, उमेश रमेश भोसले, बंधू मोहब्बत पवार, सपना कुमार भोसले, वस विलास वंसी भोसले व पारधी समाजाचे महिला, पुरुष, बालके, वृद्ध मोठ्या संख्येने सामील झाले होते. सदर मोर्चाच्या वेळी विविध घोषणांनी रिसोड शहर अक्षरशः दुमदुमले होते.
पारधी समाज आज आंदोलन करत आहे सव्वीस तारखेला की आमच्या एस टीमध्ये कोणी घुसू नाही आणि आमचं आरक्षण जे आहे ते आमचं पूर्ण आरक्षण आम्हाला भेटलं पाहिजे आणि आमच्या आरक्षणमध्ये आम्ही कोणालाही घुसू देणार नाही. आम्ही तालुक्यावर नाही, आम्ही जिल्ह्यावर आंदोलन करू. जिल्ह्यावर जर नाही थांबलं तर आम्ही मुंबईपर्यंत जाऊ आझाद मैदानात. ही आमची सरकारला, मोदी सरकारला विनंती आहे पारधी समाजाची का आमच्या लेकरा बाळाच्या तोंडातला घास कोणाला देऊ नाही आणि आमच्या एस टी आरक्षणमध्ये कोणालाही घुसायचा अधिकार देऊ नाही. मोदी सरकारला हा पादी पारधी समाजाचा हा नि अनुवादन समजा म्हणा की आमचा त्याला आवाज समजा म्हणा, पण आमच्या समाजावर एवढा अन्याय करू नाही. आणि या आमच्या समाजाला आमच्या समाजाला न्याय द्यायचं काम मोदी सरकारने करावे. आमच्या आदिवासी एस टीमध्ये कोणालाही आम्ही घुसू देणार नाही आणि आमच्या पारधी समाजाच्या जातीवर आम्ही अन्याय होऊ देणार नाही. परंतु आम्ही या लाखोना मुंबईमध्ये लाखोना आम्ही पब्लिक काढू आणि आमची पारधी समाज, आदिवासी समाज आणि फासे पारधी समाज हा आमचा भटको समाज आहे. आणि आमच्या समाजाला कुठलचा न्याय पहिल्यापासून नाही, इथल्या वर्ष झाले स्वतंत्र झालं तरी आमच्या लेकरा बाळाला सुविधा नाही, आमच्या लेकराला नोकऱ्या नाही, आमच्या मुली शिकूनही घरी आहे. आमची सरकारला एकच विनंती आहे का आमच्या एस टी आरक्षणमध्ये आम्ही कोणालाही घुसू देणार नाही, एवढी विनंती.
आज रोजी रिसोड तालुक्यामध्ये तहसीलदार इथं आमचा पारधी समाजाचा मेळावा घेतलेला आहे की जे आमच्या आरक्षणमध्ये जे घुसत आहे त्यांना घुसणे घुसण्याचा प्रयत्न करू नये. केंद्र सरकार किंवा राज्य सरकारनं आमची नम्रतेची विनंती घेतली पाहिजे. आमचा फाशीपारधी समाज आहे, त्या समाजाला दुःखी केल्यापेक्षा आम्हाला काही नाही, शिकार नाही, काय नाही. शेती आहे पण अतिक्रम आहे, नवीन नाही आहे. आम्ही या ज जगत आहे. आमच्या गावामध्ये जागा नाही आहे, घरकुल आलेलं आहे, घरकुलची जागा नाही आहे, बांधकाम आहे पण बांधकाम केलेलं नाही आहे, रोड नाही आहे, पाणी नाही आहे. याचा त्याच्यामुळं आज रोजी आम्ही तहसीलदाराकडं अर्ज करत आहे, तहसीलदार मॅडमकडं आज रोजी.